तर नमस्कार मंडळी, मी अमित भाई Kokan katta AB तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. तर 25 तारखेपासून आहे HPL, तर याची सुरुवात करत आहे तिकडे. तर HPL अंडरमक्रिकेट सामने आमच्या वाडीमध्ये, खालच्या वाडीमध्ये, Rajapur Hardi खालची वाडी तिथे होणार आहेत. Hardi खालचीवाडी गांगदेव मंदिरच्या बाजूला हे cricket सामने खेळवले जाणार आहेत 25 तारखेपासून.
तर मगज मारे.
ते रात्रीसाठी अंडरमसाठी प्रॅक्टिस चालू करण्यासाठी यांची तयारी चालू आहे.
तर मगज मारे. रात्री राहून दे जरा आहे.
तर हे साफसफाई करून घेतात मैदानची आणि हे जाळी बांधतायत, जेणेकरून बॉल बाहेर ना जावा त्यासाठी.
रात्री राहून दे जरा आहे.
ते पोरं आपल्या इकडचे मैदान साफ करून घेतात.
3
हे आमचं छोटंसं ग्राउंड आहे.
3.
त्याच्यानंतर तर रशी आणली होती बांधायसाठी, तर पोलेट आज खूप तुफानी करते. ते आज इकडे खेळ खेळतात इकडे, तर इकडे पाहू शकता तुम्ही. तर इकडे रग्या ऐकणार आहे काय, घेतला सर्वांना ओढून एक साथ.
हा चालू.
तर इकडे पाहू शकता. तर डिसेंबर महिना आहे चालू आणि thandi तर खूप कडाक्याची पडली गावी. त्यासाठी बोललो thandi जरा घालवण्यासाठी खेळून बघूया thandi उडते काय. तर इकडे मी जरा खेळतो इकडे. त्याचबरोबर एक आपले सर्व वाडीतील ही पोरं तिकडे खेळण्यासाठी. तर इकडे पाहू शकता रात्री ग्राउंड कसं दिसतंय, ते सजवलंय मस्तपैकी हॅलोजन वगैरे लावून. त्याचबरोबर साईडला जाळी पण लावली आहे आणि समोर लावायची जाळी बाकी आहे, ती पण आज लावून घेणार आहे. आणि आता आपला रात्रीचा खेळ चालू झाला आहे इकडे cricket सामन्याचा सराव सामना चालू आहे इकडे. 25 तारखेपासून मॅचची हे सराव करतायत इकडे. ते इकडे खेळतो आदित्य जड्यार आणि इकडे बंटी. त्याचबरोबर तो बॉलिंग करण्याचा सुन्या आता इकडे मस्त बॉलिंग टाकतोय. तर संडेसाठी पेटवली आहे साईडला शेकोटी. thandi लागली तर तिकडे जाऊन शेकोटी करून घ्यायची. तर पाहू शकता इकडे बॉलिंग सुंदर परीने टाकतोय आणि आदूला काय बॉल समजत नाही, तर दुसऱ्या बॉलसाठी. तर पाहू शकता इकडे दुसरा बॉल उडवला, तो पण मिडल. एक नंबर सुंदर बॉलिंग टाकले इकडे सुनील दादाने. तर आता आला नेक्स्ट बॅट्समन विघ्नेश जड्यार आणि बॉलिंग करणार तो सुनील धांगट. तर इकडे पाहू शकता तुम्ही. त्याचबरोबर नोची लाईन जरा विस्कटली होती, ती क्लिअर करून घेत आहे तिकडे पोरं.
त्याचबरोबर बॅटिंग पुन्हा सुरुवात झालेली आहे. तर सुनील पुन्हा मारा करणार. बॉल मस्त मारलेला सुंदर, फक्त एक रनच भेटणार साईडला, समोरच बाउंड्री असते, तुम्हाला माहिती असेलच. तर पुढचा बॉलर आहे शिवम जड्यार. बॉलर एक सुंदर बॉलर आहे, घणाघाती बॉलर आहे. तुम्ही बॉलिंगचा नजराणा घेऊ शकता. इकडे तुम्ही बॉल कसा टाकतो, पूर्ण यॉर्कर पद्धतीने टाकतो बॉल, हे पाहू शकताय बघा. मस्त सुंदर बॉलिंग टाकतो या शिवम जड्यार. आणि बंटीला काही समजत नाही पहिला बॉल अशा तऱ्हेने. दुसरा बॉल पाहू शकता, एकच रन भेटते दुसऱ्या बॉलवर. तर दुसऱ्या बॉलवर एक रन भेटून संघाचं धावसंख्येत भर पडते. त्यानंतर पाहू शकता तिसरा बॉल केला आहे, तो पण घणाघाती बॉलिंग करतोय. तर पुन्हा एकदा बॉल डॉट काढलाय. सुंदर बॉलिंग चालू आहे शिवम जडारेची. पाहू शकता यॉर्कर पद्धतीने टाकलाय मस्तपैकी. बाईची एक रन भेटले इथे. आता पाहू शकता विघ्नेश संघासाठी किती धावा करतो पाहू शकता. डिक्लेअरमध्ये एक जण. हे आम्ही इकडे बरं केलं आहे, thandi लागली की शेकोटी करून ठेवलेली आहे. तर thandi लागली की शेकोटीला जाऊन उभं राहायचं, आपला नंबर आला की खेळायचं. आता टाकणार आहे, पुढे बॉलिंग टाकणार आहे तो तेजस धांगट. तर पहिला बॉल बघूया, एक नंबर पद्धतीने टाकलाय, वाईट, एक अवांतर धाव देते, दुसरा पण अवांतर धाव देते इथे. तर बॉलर इकडे चेंज केलाय बॉलिंगसाठी. तर नेक्स्ट बॉलर आला साहिल जानसकर, एक धाव देऊन संघाची धावसंख्या वाढते इथे. आता बंटी जड्यार फडकवलेला आहे. बंटी जड्यार तसा बॅटिंग एक नंबर करतो.
चौकार चौकार चौकार.
ते इकडे चौकार मारलेले आहे. हे अंधारात होतं, तेजस बॉल शोधतोय. तर पुढचा बॉल बंटी मस्त पद्धतीने बॉल टाकलाय, एक धाव घेते.
इथे इकडे ओव्हर समाप्त होत आहेत. त्याच्यानंतर आता टार्गेट दिलेलं आहे. तर इकडे बंटी खेळतोय, पाहू शकता इकडे चौकार मारलेला आहे. बंटी जड्यार हा ओरम अंडरआर्म खेळतो, एक नंबर प्लेअर आहे, ऑलराऊंडर आहे हा. इकडे पाहू शकता सुंदर पद्धतीने बॅटिंग करतो. आणि गेल्या वर्षीच्या 2023ला विनिंग मॅचमध्ये हा बॅटिंग सुंदर पद्धतीने केली होती आणि आपल्याला संघाला एक नंबरचं बक्षीस जिंकून देणार हा बंटी. हे पाहू शकता इकडे काहीतरी विचित्र असं झालेलं आहे, तर डायरेक्ट सिक्स मारलाय.
हा.
तर इकडे आता बॅटिंग करणार तो तुषार जड्यार, माझा मोठा भाचा.
हा. किती 26 झाल्या ना? 26 झाल्या ना?
तर टार्गेट आहे 26 आणि 27 रनासाठी गरज अशी दिलेली आहे विरुद्ध संघाला. तर तुम्हाला बोललो होतो बंटी जड्यार हा बॉलिंग बॅटिंग ऑलराऊंडर असा प्लेअर आहे. तर आता त्याचा मारा करणार तो तुषार. पहिल्याच बॉलला चौकार मारलेला आहे, सुंदर पद्धतीने बॅटिंग करतो आणि तुषार जड्यार. आणि ते एक धावावर समाधान मानावं लागतं. तो नेक्स्ट बॅट्समॅन आहे समीर जड्यार करून, मस्त एक रन काढलेले आहे. पुन्हा एकदा तुषार, तर प्रयत्न तर चांगलाच केला होता, आता एका धावावर समाधान मारावं होता. पुन्हा एकदा समीर. आता इकडे पाहू शकता बॉलिंग पण सुंदर पद्धतीने टाकतोय बंटी जड्यारकडून. तर इथे वाईट जातोय, एक अवांतर धावा भेटते. त्यानंतर त्याचाच भाऊ फिल्डिंग करणार तुषारचा आदित्य जड्यार मस्त पद्धतीने फिल्डिंग करतोय, एकच धाव देतो इथे. पुन्हा एकदा समीर, असं 2 धावा भेटतात, वाईट अवांतर. तर अर्धीचं मॅच संपवून टाकलेले इथे, 3 वाईट ओव्हर चेंज झालेले आहे. तर पुन्हा बॉलिंग टाकणार तो, विघ्नेश जाड्या वारंवार व्हाईट टाकतो, 3 वायर व्हाईट टाकलेत. तर पुढचा चेंडू एक सुंदर पद्धतीने टाकलाय. तर सराव चालू आहे, त्यामध्ये बॉलिंग कशी टाकावी, कुठल्या अँगलने टाकावी, कोणत्या पद्धतीने टाकावी ते ते डिसाईड हे करतायत. त्यानंतर इथे पाहू शकता रन्सांच्या मध्ये घेण्याच्या मध्ये आउट झालेला आहे. आणि पुढचा प्लेयर आला तो घणाघाती प्लेयर, इकडे पाहू शकता उंच बाल्याचा प्लेयर आलाय तो शैलेश जानेकर. उंचीचा पुरेपूर फायदा घेणार तो शैलेश जानेकर, तो पाहू शकता
Out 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 out.
Out झाला इथे, उंचीचा फायदा घेऊ नाही शकला. आता तेजस धांगट सुंदर पद्धतीने बॅटिंग करतो. तुम्ही इथे पाच बरं नाही भेटलं, एक अवांतर धावा काढून 2 धावा अशा तरी पद्धतीने भेटत आहेत. त्यानंतर पुन्हा व्हाईट.
आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.
बर.